सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. एक खूप महत्त्वाचा विषय म्हणजे यवतमाळ बीड या ठिकाणी जे काही पदवीधर अंशकालीनचा विषय झाला आहे त्या विषयावरती थोडंफार बोलायचं होतं. थोडं बाहेर असल्यामुळं तुमच्यापर्यंत पोहोचता नाही आलं दिवसभरात, पण जे यवतमाळ बीड या ठिकाणी पदवीधर अंशकालीनची डुप्लिकेट सर्टिफिकेट जे सापडलेली आहे त्याच्यामध्ये दोन विद्यार्थी सापडलेले आहेत आणि त्याच्यावरती पोलीस कोठडीमध्ये त्यांची रवाना झालेली आहे. त्यामुळे पदवीधर अंशकालीनमध्ये त्या वाघाने जे कार्यक्रम केला आहे त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये इतर भरतीमध्ये इतर भरतीमध्ये वर्ग तीन, वर्ग चार असतील, वर्ग दोन असतील आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बघितला तर पूजा खेडकरचा विषयसुद्धा मी आवाज उठलेला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की कशा पद्धतीने विषय झालेला होता. त्यामुळं फायनली डॉक्युमेंटमध्ये ते सापडले, पण पदवीधर अंशकालीन असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील किंवा याच्यामध्ये जे समांतर आरक्षणाचे जे काही मुलं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भोगस सर्टिफिकेट किंवा जे भोगस कॅन्डिडेट आहेत ते सगळेच गावाला पाहिजेत आणि मागच्या वीस वर्षातसुद्धा रेकॉर्ड चेक झालं पाहिजे असं माझा पण मी तुम्हाला एक पर्सनली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की जे आज तहसीलदारचं डुप्लिकेट रबरी शिक्केसुद्धा तयार केलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी तहसीलदारचे डुप्लिकेट जे काही शिक्के असतात, सही शिक्के असतात स्कॅन करून तयार केलेले, ते शिक्केसुद्धा त्यांनी डुप्लिकेट केले होते, लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरती त्यांनी पदवीधर अंशकालीनचं सर्टिफिकेट तयार करून एवढी मोठी बाजी मारून त्यांनी फॉर्म भरून फायनल सिलेक्शनपर्यंत गेलेले होते. ते यवतमाळ बीड येथले विद्यार्थी आहेत. असं महाराष्ट्रातल्या एकूण जे काही घटक आहेत, विभाग आहेत महाराष्ट्र शासनाचे, त्याच्यामध्ये सुद्धा लागलेली काही कॅन्डिडेट आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे समांतर आरक्षणामध्ये जास्तीत जास्त भोगसपणा चालू आहे, तिकडे महाराष्ट्र शासनाचं लक्ष पाहिजे म्हणून मी याच्या आधी पण सांगितलेलं आणि आता पण ते प्रकरण पुढं आलेलं आहे की ते जे रबरी शिक्के तयार केले ते रबरी शिक्के तयार करून एक फॉर्म तयार केला, जे पदवीधर अंशकालीनचे जे प्रमाणपत्र असतं त्याच पद्धतीनं फॉर्म तयार करून कागदावरती सगळं टायपिंग करून ते टायपिंग ॲज it is करून सही वगैरे शिक्के वगैरे ॲज it is केलेले होते. एवढे हुशार विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. एवढा हुशारपणा त्यांनी जर पेपरमध्ये किंवा लेखीमध्ये किंवा ग्राउंडमध्ये दाखवला असता तर आज त्यांच्यावर वेळ आली नसती आणि मग त्यांना पोलीस कोठडीमध्ये रवाना करण्यात आलेलं आहे. आज सर्व या यूट्यूबच्या माध्यमातून बावीस हजार विद्यार्थ्यांना आवाहन करतोय की प्रामाणिक राहा, आजची भाकरी उद्या भेटू दे, पण असं गैरप्रकार किंवा शॉर्टकट नाही, लक्षात ठेवा. असे जर प्रकार आढळले आणि तुमच्यावरती रेड साईन झाली तर तुम्हाला इन फ्युचरमध्ये पाच सहा वर्ष असतील किंवा कायमस्वरूपी कोठडी पण होऊ शकते. कायदा कडक होत आहेत, लक्षात ठेवायचं. पेपरफुटी असेल किंवा असं डुप्लिकेट डॉक्युमेंट असतील, मोठमोठे कायदे असतील, तुमच्यावर कलम कायदे लागणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तरुणपण जर असं जर गेलं पुढच्या पाच सहा वर्षामध्ये जर तुम्हाला हे लागली, शिक्षा लागली आणि कायमस्वरूपी तुम्ही कोणत्याही सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जॉब भेटू शकणार नाही, असं जर साईन पडली तर मग अवघड झालं म्हणून समजायचं, आयुष्याच्या चिंध्या होणार म्हणून लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं अनेक घटना झालेल्या आहेत. ती घटना अशा पद्धतीनं की पेपर काही घटकांमध्ये पोलीस भरतीमध्ये काही जिल्ह्यांचे पेपर चालू आहेत आणि पेपर चालू असताना काही पेपर फुटी किंवा एकमेकाच्यातलं बघून काढणं, हॉलमध्ये पेपरला वर्गामध्ये म्हणजे ज्या क्लासमध्ये मुलांचे नंबर पडलेले होते त्या नंबरामध्ये त्या वर्गामध्ये त्या खोलीमध्ये मुलं इकडून तिकडून पेपर बघून एकमेकाचं पेपर सोडवत असताना काही अंमलदार जे असतात ज्यांची ड्युटी तिथं केलेली असते त्या अंमलदारांची सुद्धा उचलबांगडी केलेली आहे. काही महिने त्यांना दोन तीन महिने शिक्षा लावलेली आहे, पेमेंटसुद्धा कमी केलेलं आहे, इन्क्रीमेंटसुद्धा कमी केलेलं आहे. या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे कुठंतरी पोलीस भरती परत एकदा वादात अडकणारी दिसत आहे, लक्षात ठेवायचं. पोलीस भरती परत एकदा वादात अडकणार अशी शक्यता आहे. आणि त्या ज्या ठिकाणी ज्या अंमलदारांनी हा जे हे केलं आहे, क काय म्हणतात ते कर्तव्य बजावलं नाही प्रॉपर, येस, आणि त्यांना समोर दिसतात की मुलं बाबा उठून चालल्यात, एकमेकाचं पेपर सोडवायला लागलेत, तर मग त्यांनी जे कर्तव्य बजावलं नाही त्याची शिक्षा त्यांना जे दिले एक तीन महिना त्यांना इन्क्रीमेंट लागली नाही आहे. तीन महिने जर असं होत असेल तर मग काय उपयोग नाही गोष्टीचा, लक्षात ठेवायचा. मग जी मुलं प्रामाणिक पेपर देतात, जी मुलं प्रामाणिक ग्राउंड देतात त्या मुलांवरती अन्याय अत्याचार झालेला दिसून येतोय. त्यामुळं त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यांना दोन तीन महिने शिक्षा देण्यापेक्षा, त्यांचं इन्क्रीमेंट स्टॉप करण्यापेक्षा त्यांना कडक कायदा, जसं विद्यार्थ्यांनासुद्धा भीती आहे तसंसुद्धा, कारण की फॉर्म भरून घेत असताना फिजिकलच्या वेळी तुम्हाला माहीतच असेल जे काय ऑफिशियल पर्सन असतात, जे काय ऑफिश ऑफिशियल स्टाफ असतो, मग ते क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत सगळे जे स्टाफ असतात त्यांच्याकडून बंदपत्र लिहून घेतात. तुम्हाला माहीत आहे बंदपत्र कशासाठी असतात की तुमच्या रक्ताची नाते असतील किंवा कोण असतील ते पेपरला आले, ते ग्राउंडला आले, तर तुम्ही जर त्यांना मदत केला तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये जे काही शिक्षा होईल, जे काही निलंबन होईल त्याला तुम्ही जबाबदार असाल. तर तुम्ही फक्त जर दोन महिने तीन महिने जर त्यांना शिक्षा लागली तर मग ते परत आहे असं त्यांना इन्क्रीमेंट वगैरे चालू होणार. पण मग ही जर त्या त्याच्यामध्ये बा चुकून जर काही गोष्टी झाल्या असतील आणि त्या पोरांचं सिलेक्शन झालं तर मग अवघड विषय होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही एक घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे पोलीस भरतीच्या बाबतीत लेखीबद्दल. कारण की हॉलमध्ये पेपर सोडवत असताना मुलं इकडून तिकडून एकमेकाचं बघून काढत होती, एकमेकाच्या जागेवरून उठून जात होती. हे प्रकरण झाल्यानंतर मुलांनी त्याच्यावरती आवाज उठवला, लेखी तक्रार केली आणि त्यानंतर त्यांनी कडक कायदे केलेले आहेत. दोन तीन कॉन्स्टेबल, काहीतरी पी एस आयचा सुद्धा समावेश आहे असं काहीतरी बातमी आहे, तुम्ही बघितलं असेल कात्रण, नसेल तरी आपण टेलिग्राम चॅनलवरती नंतर टाकणार आहोत. पण जी गोष्ट महत्त्वाची आहे की कुठेतरी चुकतंय, महाराष्ट्र पोलीसचं सुद्धा कुठे चुका लागले, कारण की भरती ही जी आहे ती वेगवेगळ्या वादात अडकलेली आहे. सुरुवातीपासूनच भरती घेऊ नका म्हणणारे विद्यार्थी वगैरे होते आणि एकंदरीत जर मुंबईला जर बघितलं आता तर मुला मुलींची अतिशय दुःखद अवस्था आहे, दुःखद अवस्था आहे, लक्षात ठेवायचं. दोन दोनशे मुले ॲट अ टाइम सोडा लागलेत, कोणाचे पाय अडका लागलेत, कोण पडा लागले, कोण चक्कर आले. सकाळी दुपारी दोनला बोलवलेल्या मुली रात्री आठ आणि नऊला पळावं लागलेत, त्यामुळे त्या चक्कर येऊन पडल्यात. तर कुठेतरी चुका लागले हे पोलीस भरतीचं, कारण हे आकडे वाढवलेत आणि आकडे वाढवल्यानंतर या ज्या गोष्टी होत आहेत ते कदाचित चुकत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही दोन रबरी शिक्के तयार करून नोकरी मिळवायचा प्रयत्न केला होता पदवीधर अंशकालीनमध्ये, त्या मुलांनासुद्धा पोलीस कोठडी झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये या गोष्टीला आळा बनण्यात बसण्यासाठी जे काही होम डिपार्टमेंट आहे ते होम डिपार्टमेंटमधनं काळजी घ्यायला पाहिजे आणि अशा गोष्टी होऊ दे नये, कारण की मुलांचा जो पोलीस भरतीकडं किंवा पोलिसांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ते पूर्णपणे चेंज झालेला आहे. कारण की साहजिकच आहे, एवढ्या जर घटना होत असतील, एवढं जर विद्यार्थ्यांची एवढं कडक कायदे व्हायला म्हणालेत आणि तरीसुद्धा जर अशा घटना होत असतील महाराष्ट्रामध्ये, तरी मग अजूनसुद्धा कायद्यांची भीती राहिलेली नाही असं दिसून येतं आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की मुलं मुली सारखी म्हणत होती की सर याच्यावरती एखादा व्हिडिओ बनवा की काय प्रकरण आहे. तर प्रकरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, रबरी शिक्के वगैरे तहसीलदारच्या नावाची सही सिक्के वगैरे सगळं तयार करून ॲज it is सही वगैरे करून त्यांनी पदवीधर अंशकालीनचं सर्टिफिकेट तयार करून भरती होण्याचा प्रयत्न केलेला होता. शेवटपर्यंत गेलेले होते, पण शेवटी ते अ अयशस्वी झाले, त्यांना यश भेटलेलं नाही आहे. समजलं का? त्यामुळे असे काही विद्यार्थी असतील तर त्यांना आत्ताच सूचना देतोय, फ्युचरमध्ये जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर तुम्ही शंभर टक्के बाहेर पडणार, त्याचा काय विषय नाही. कारण आवक जावक क्रमांक असतो, आवक जावक क्रमांकावरती जर तुमचं सर्टिफिकेट नाही सापडलं तर तुम्ही भोगस आहे लक्षात ठेवायचं, तुम्ही डुप्लिकेट दाखले तयार केलेले असताय. त्यामुळे हे जर प्रकरण गावलं तर मग तुमच्यावरती कठोरात कठोर शिक्षा ही त्यावेळी पण होणार. तुम्ही दोन वर्ष लागा, चार वर्ष लागा, किती वर्ष पण लागा. परवा तुम्हाला एम पी एस सीचं उदाहरण दिलं, दोन हजार अकराच्या साली लागलेला टायपिंगचा तोतया जो होता तो दोन हजार तेवीसला उचलबांगडी झालेली होती आणि जेवढं काही नुकसान झालेलं होतं, जेवढं काही पेमेंट वगैरे दिलेलं ते सगळं पेमेंट काढून घेतलं आणि वेगवेगळ्या जे कायदे आहेत जे त्याच्यावरती कलम वगैरे लावून त्याला शिक्षा लावलेली होती आणि शेवटी त्याला निलंबितसुद्धा केलेलं होतं. ही घटना झालेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे शॉर्टकट वापरू नका विद्यार्थ्यांना सूचना आहे. यावेळची भरती नाही तर पुढच्या वेळची भरती आहे, अजिबात शॉर्टकट वापरू नका, शंभर टक्के तुम्हाला यश भेटणार, पण चुकीच्या गोष्टीच्या नादाला लागायचं नाही आहे. आणि जे काही होम डिपार्टमेंटचे जे काही स्टाफ आहेत, ऑफिशियल जे आता काम करत आहेत, त्या सर्वांना विनंती करतोय एक भाऊ म्हणून या नात्यानं लक्षात ठेवा, नोकरी मिळवत असताना सगळ्या गोष्टी आपण बघतोय. आमच्या पण घरामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, आमच्या पण घरामध्ये पोलीस पण आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. पण प्रामाणिकपणे काम करतोय, आपल्या सर्वांना सांगतोय, सर्वांचीच गरीब परिस्थिती असते स्टार्टिंगला, त्यामुळे एखाद्या पदावर आल्यानंतर असं वाटतंय की बाबा हां आपल्याला कोण लपवू शकत नाही किंवा आपल्याला कोण बघू शकत नाही, तसं नसतं. पूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे एक वेगळ्या नजरेने बघत असतोय वर्दी अंगावर आल्यानंतर. त्यामुळे वर्दीची त्या कुठेतरी लाज राखावी असं प्रत्येकाने बिहेव करायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे होम डिपार्टमेंटच्या पण सर्व जे बांधव आहेत त्यांना सूचना करतोय किंवा विनंतीवजा सूचना करतोय की चुकीचं पावलं उचलू नका, पदाचा रिस्पेक्ट करा. का त्या जे पद आहे आपलं त्याचं एक आपलं कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपल्याला बजावता आलं पाहिजे. समोर जर आपल्याला दिसत असतील की बाबा मुलं काहीतरी गोंधळपणा करत आहेत तर त्याच्यावरती काहीतरी आवाज उठवायला पाहिजे होता, जेणेकरून तुमची जी नोकरी आहे ती पण राहिली असती, आबरू गेली नसती, सगळ्या गोष्टी वाचल्या असत्या. आणि दुसरी गोष्ट, होम डिपार्टमेंटचं नाव खराब झालं नसतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करा, खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येकजण कष्टातूनच जात असतात, प्रत्येकजण कष्टातूनच वर्दी मिळवत असतात. पण ह्या गोष्टी जर तुम्ही कानडोळा केला आणि जर अशा प्रकरण बाहेर पडली तर फ्युचरमध्ये होम डिपार्टमेंटचं नाव खराब होऊन तुमच्या स्वतःचं पण नाव खराब होणार आहे. हे वस्तुस्थिती मग मांडल्या आता बीड यवतमाळची आणि जे पेपरफुटी झालेली होती किंवा पेपरमध्ये ज्यांनी मदत केली होती त्याच्याविषयीसुद्धा मी तुमच्याविषयी सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून सर्वांना कळू दे की बाबा काय मॅटर आहे नेमकं आणि काय झालेलं होतं. सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पोस्ट केलेल्या आहेत प्रामाणिकपणे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अशीच भेटत राहील. आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.